Hotel Rahane Patil family restaurant. स्वाद आपुलकीचा, अस्सल महाराष्ट्राचा. व्हेज व नॉनव्हेज स्वादाचे प्रशस्त दालन. Maharashtrian dish, Punjabi dish, South Indian dish, Chinese dish सर्व काही एकाच ठिकाणी. अस्सल मराठमोळ्या चवीचा आस्वाद घेण्यासाठी एक वेळ नक्की भेट द्या. पत्ता: देवगाव रोड, सिद्धकला मेडिकल कॉलेज शेजारी, संगमनेर खुर्द.
मी रामदास रघुनाथ आसबले, विरगाव तालुका येथील प्रगतशील शेतकरी. अकोले तालुक्यातील कळस कृषी सेवा प्रदर्शन आयोजित केलेलं आहे.
हं.
सर्व शेतकरी बांधव या प्रदर्शनासाठी उपस्थित आहेत. असंख्य शेतकरी प्रदर्शनासाठी हजर झाले, पाहून समाधानी झाले. तर हे सिजेंटा ना, सिजेंटा कंपनी.
हो, सांगा बरं त्याबद्दल.
हो.
त्याबद्दल सांगा ना नवरदेव चित्रपटामध्ये बरं झालं.
बरं, बोलूया का?
हं.
प्रदर्शनाच्या निमित्तानं पण एक थोडासा वेगळा विषय सांगतो.
हं.
हा, मायबाप, प्रदर्शनाच्या निमित्ताने आणखी एक थोडासा दुसरा वेगळा विषय सांगतो.
हं.
सांगण्याची गरज नाही, पण जनतेच्या याला मान देऊन, विनंतीला मान देऊन मी सादर करतोय. आता एक शेतकऱ्यांच्या याच्यावरती मुलांना मुली मिळत नाही, त्याच्यावरती नवीन एक चित्रपट आलेला आहे, त्याचं नाव नवरदेव.
हं.
आणि योगायोगाने मलाही त्यात भूमिका करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल निर्मात्यांचे मी आभार करेल, आभार मानेल.
हं.
आणि सर्व सर्व जनतेनं हा चित्रपट बघावा हीच अपेक्षा. आणि सर्वांनी हे कृषी प्रदर्शन पाहिलं आणि समाधानी झाले, तोंडात बोट घालण्या इतकं. याच्याही पेक्षा पुढे अनेक प्रगती होईल, अनेक समाज येईल, अनेक भरभराट होईल, हीच अपेक्षा.
हं.
आता हे चायनीज डांगर बघण्यात आलं, एकदम उत्कृष्ट प्रकारे, पण हे जमिनीवरती फार व्यवस्थित येत नाही. हल्ली मल्चिंगची शेती झालेली आहे. जुन्या काळातील पारंपरिक शेती आणि आत्ताची आधुनिक प्रगतशील शेती यात खूप जमीन आसमानाचा फरक आहे. पहिली ही 10% असायची, आता ही 100% पैकी 100%च तयार होते. फक्त कमी आदब, वेळेत चांगलं टेक्निक केलं गेलं तर यश हमखास आहे. आता त्यात बाजार मिळेल न मिळेल, व्यापारी वर्ग याबाबत समाजाला जास्त काही सांगण्याची आवश्यकता नाही, कारण हा राजा शेतकरी राजा आहे.
हं. हं. हं.
सर्व जे काही चालतंय हे शेतकऱ्याच्या याच्यावरतीच चालतंय.
हं.
आणि या मॉलमध्ये येऊन, प्रदर्शनात येऊन सिजेंटा कंपनीचे डांगराचे हे बघितलं आणि त्यांचे कर्मचारी त्यांनी सुद्धा खूप उत्कृष्ट प्रकारे सर्व जनतेला सहकार्य केलं, माहिती देत आहेत आणि सिजेंटा कंपनीचं नाव उज्ज्वल.
उत हं. अरे बाबा! हं. हं.